तुझे केले. एवढे सोळाजे आईला माझ्या आईने केले रे. एवढे सोळाजे माझ्या आईने केले रे.
माझ्या आईने केले रे, एवढे सोळाजे माझ्या आईने केले.
एवढे सोळाजे माझ्या आईने केले रे. एवढे सोळाजे माझ्या आईने केले रे.
सोळाजे माझ्या आईने केले रे, एवढे सोळाजे माझ्या आईने केले.
मी भरलाय मोत्याचा चौक, मी भरलाय मोत्याचा चौक.
अंगणी भरलाय मोत्याचा चौक, अंगणी भरलाय मोत्याचा चौक.
मी भरलाय मोत्याचा चौक, मी भरलाय मोत्याचा चौक.
अंगणी भरलाय मोत्याचा चौक, अंगणी भरलाय मोत्याचा तुझे केले ग.
एवढे सोळाजे कोणाला तुझे केले.
फिर बहुराया, फिर फिर बहुराया.
फिर बहुराया, फिर फिर बहुराया.
फिर फिर बहुराया, फिर फिर बहुराया.
पहिला फेरा कशियाचा, पहिला फेरा कशियाचा.
पहिला फेरा कशियाचा, पहिला फेरा कशियाचा.
पहिला फेरा तांदळाचा, पहिला फेरा तांदळाचा.
पहिला फेरा तांदळाचा, पहिला फेरा तांदळाचा.
फिर फिर बहुराया, फिर फिर बहुराया.
फिर फिर बहुराया, फिर फिर बहुराया.
दुसरा फेरा कशियाचा, दुसरा फेरा कशियाचा.
दुसरा फेरा कशियाचा, दुसरा फेरा कशियाचा.
दुसरा फेरा हळदीचा, दुसरा फेरा हळदीचा.
दुसरा फेरा हळदीचा, दुसरा फेरा हळदीचा.
फिर फिर बहुराया, फिर फिर बहुराया.
फिर फिर बहुराया, फिर फिर बहुराया.
तिसरा फेरा कशियाचा, तिसरा फेरा कशियाचा.
तिसरा फेरा कशियाचा, तिसरा फेरा कशियाचा.
तिसरा फेरा सुपारीचा, तिसरा फेरा सुपारीचा.
चौथा फेरा खारकाचा.
फिर फिर बहुराया, फिर फिर बहुराया.
फिर फिर बहुराया, फिर फिर बहुराया.
पाचवा फेरा कशियाचा, पाचवा फेरा कशियाचा.
पाचवा फेरा कशियाचा, पाचवा फेरा कशियाचा.
पाचवा फेरा.
असं म्हणजे वाणं बनवतात तांदळाच्या पिठाचे, ते बनवायचे. आणि ते असं म्हणजे सुवासिनी बाया असतात ना 5 जणी, तर त्यांना ते नवऱ्या मुलाच्या हाताने ते द्यायचं आणि या बायकांनी असं उखाणं घ्यायचं. तर हे चालवतं आणि नंतर ते झाल्याच्यानंतर नवऱ्या मुलाला ते मुंडावळ्या हे बांधून आणि ओवाळून आणि नंतर मग ते त्याच्यावरून बाजूला काढायचं.